अजिंठा लेणी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात निर्मिलेल्या एकोणतीस बौद्ध लेण्या आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरापासून शंभर ते एकशे दहा किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या परिसराशेजारी या लेण्या आहेत. अजिंठा निर्मिती करणाऱ्या कलाकारांनी विहार आणि चैत्य अशा दोन प्रकारे या लेण्यांची निर्मिती केलेली दिसून येते. या लेण्यात गौतम बुद्धांच्या विविध भावमुद्रा तसेच बौद्ध तत्त्वज्ञानाला चित्रशिल्प रूपात व्यक्त करणाऱ्या शिल्पकलेचा अद्वितीय आविष्कार पाहायला मिळतो. या सगळ्या लेण्यांतून बुद्धांचे दर्शन स्तूप स्वरूपात होते. अशा या लेण्यांमध्ये जाताना आपल्याला विविध स्टोनपासून बनविलेले आणि इतर हँडक्राफ्टेड वस्तूंचे मार्केट देखील पाहावयास मिळते आणि ते क्रॉस करूनच आपल्याला पुढे जावे लागते. तिथून पुढे गेल्यावर पब्लिक ट्रान्सपोर्टच्या बसेस दिसतात आणि त्यांचा वापर करूनच आपल्याला अजंठा लेण्यांपर्यंत जावे लागते. अशा या लेण्या दोन गटांमध्ये विभागलेल्या आहेत. हीनयान गट यामध्ये एक ते दहा लेण्या येतात आणि पुढील अकरा ते एकोणतीस लेण्या या महायान गटामध्ये येतात. लेणी नंबर एक या लेणीला तिच्या जटिल भित्तिचित्रे आणि सुंदर शिल्पांसाठी ओळखले जाते. येथील चित्रकला बुद्धांचे जीवन आणि विविध जातक कथांचे चित्रण करते. बोधिसत्व पद्मपाणीचे चित्र हे येथील एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे, जे प्राचीन कलाकारांच्या कौशल्याचे प्रतीक आहे. लेणी नंबर दोन ही तिच्या रंगीबेरंगी भित्तिचित्रांसाठी ओळखली जाते, जे भिंती आणि छतावर आहेत. लेणीमध्ये तपशीलवार कोरीवकाम आणि शिल्प आहेत, जी कलाप्रेमींसाठी विशेष आकर्षण आहे. बुद्धांचा जन्म, छतावरील नक्षी यांचे अंकन या लेण्यात केलेले दिसून येते. लेणी नंबर चार हे सर्वात मोठे लेणे आहे. यामध्ये अठ्ठावीस खांब असून दरवाजावर द्वारपालांची जोडी आहे आणि तसेच आतमध्ये बुद्धांच्या विविध रूपातील प्रतिमा देखील पाहायला मिळतात. लेणी नंबर पाच ही एक अपूर्ण मठ आहे, ज्यामध्ये विस्तृत स्तंभ आणि शिल्प आहेत. लेणी नंबर सहा ही दोन स्तरांमध्ये विभागलेली आहे. वरच्या स्तरावर बुद्धांच्या प्रतिमा आहेत आणि खालच्या स्तरावर विस्तृत स्तंभ आणि शिल्प दिसून येतात. लेणी नंबर सात ही एक लहान लेणी आहे. लेणी नंबर आठ ही अजिंठातील सर्वात जुनी लेणी आहे.
लेणी नंबर नऊ हे अजिंठातील सर्वात पुरातन चैत्यगृह आहे. या लेणीच्या अनोख्या अशा अश्वशृंखला आकाराच्या प्रवेशद्वारामुळे ती विशेष आहे. येथे एक स्तूप आहे आणि सुंदर कोरलेले स्तंभ आहेत. या लेण्यातील चैत्याची रचना काटकोनात केलेली आहे. चैत्याच्या मध्यभागी अखंड दगडात कोरलेला अर्धवर्तुळाकार स्तूप आहे आणि भिंतींवर बुद्धांचे भावदर्शन घडविणारी अनेक चित्रे आहेत. लेणी नंबर दहा हे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील अजून एक चैत्यगृह आहे. येथे प्राचीन भित्तिचित्रे आहेत जे बुद्धांच्या जीवनाचे आणि विविध जातक कथांचे चित्रण करतात. या लेणीच्या मोठ्या स्तूप आणि स्तंभावरच्या कोरीव कामामुळे ती अत्यंत आकर्षक आहे. हे हीनयानपंथीय विहार आहे. यात चाळीस खांब असून त्यावर सुंदर असे कोरीवकाम केलेले दिसून येते. या लेण्यातील स्तूपावर पाली भाषेतील लेख कोरलेले आहेत. लेणी नंबर अकरा ही एक सुंदर मठ आहे ज्यात विस्तृत स्तंभ आणि बुद्धांच्या प्रतिमा आहेत. लेणी नंबर बारा ही एक साधी मठ आहे. या लेणीत विस्तृत शिल्पकाम नाही, पण तिचे स्थापत्य अप्रतिम आहे. लेणी नंबर तेरा ही एक लहान मठ आहे. लेणी नंबर चौदा ही एक अपूर्ण मठ आहे ज्यात विस्तृत स्तंभ आहेत. लेणी नंबर पंधरा हे देखील एक साधे आणि छोटे असे मठ आहे ज्यात विस्तृत स्तंभ आणि बुद्धांच्या प्रतिमा दिसून येतात. लेणी नंबर सोळा हे आपल्या भव्य प्रवेशद्वार आणि विस्तृत शिल्पांसाठी ओळखले जाते. या लेणीत विस्तृत स्तंभ आणि बुद्धांच्या प्रतिमा आहेत. बुद्धांच्या जीवनातील घटना येथे दाखविण्यात आल्या आहेत. येथील कथकली नृत्याची चित्रे उल्लेखनीय आहेत. आतमध्ये बुद्धांची भव्य अशी मूर्ती आहे. तसेच परलंबाकार मुद्रा, हत्ती, घोडे, मगर यांची चित्रे येथे कोरलेली आहेत. छतावरही सुंदर चित्रकला दिसून येते. लेणी नंबर एकोणीस हे एक चैत्यगृह आहे ज्याच्या बाह्य भागावर सुंदर शिल्प आणि कोरीवकाम आहे. हा घोड्याच्या नालेच्या आकाराचा विहार आहे. या लेणीच्या आत एक मोठा स्तूप आहे आणि स्तंभांवर विस्तृत कोरीवकाम केलेले आहे. तीन छत्रींचा एक स्तूप इथे असून त्यावर बुद्धमूर्ती कोरलेल्या आहेत.
लेणी नंबर वीस हे एक मठ आहे ज्याच्या आत बुद्धांच्या विविध प्रतिमा पाहायला मिळतात. लेणी नंबर एकवीस ही एक मठ आहे ज्यात विस्तृत शिल्पकाम आणि चित्रे आहेत. येथे बुद्धांच्या जीवनाच्या विविध प्रसंगांचे चित्रण केलेले आहे. हा अंशतः पूर्ण राहिलेला विहार आहे. लेणी नंबर बावीस ते पंचवीस या तशा साध्या आणि जास्त मोठ्या लेण्या नाहीत. त्यातील काही तर अपूर्णच आहेत. पण तरीही तिथे विविध कला दर्शविणारे आणि भगवान बुद्धांच्या जीवनातील विविध प्रसंग दर्शविणारे शिल्पकाम आणि चित्र दिसून येतात. लेणी नंबर सव्वीस हे एक प्रभावी चैत्यगृह आहे ज्याच्या आत एक मोठा स्तूप आणि सुंदर कोरलेली शिल्प आहेत. या लेण्यात भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण शिल्पांकित केलेले दिसून येते. लेणी नंबर सत्तावीस ते एकोणतीस या लेण्या पर्यटकांसाठी बंद ठेवल्यामुळे तिथे जाता आले नाही. अजंठा लेणींनी आपल्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि कलात्मक वारशाच्या दृष्टिकोनातून एक अनमोल ठेवा दिला आहे. या अद्वितीय लेणींनी भारतीय सभ्यता आणि बौद्ध धर्माच्या समृद्ध आणि विविधतापूर्ण जीवनाचा उत्कृष्ट प्रदर्शन दर्शविला आहे. सुंदर भित्तिचित्रे आणि शिल्पकला, नाजूक कोरीवकाम आणि विविध दृश्ये पाहून प्राचीन काळाच्या जीवनाचा अनुभव मिळतो. या विशेष स्थळाला भेट देणे म्हणजे प्राचीन भारतीय सभ्यतेच्या महानतेची आणि सुंदरतेची अनुभूती घेणेच आहे.